झाले का रेडी?
हो.
पूर्ण तयारी झालेली आहे बघा. असा लुक आहे त्यांचा आजचा. शिवजयंती आज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा कार्यक्रम, तर तिकडे चाललेले आहे ते. हे बघा, आपल्याकडे पण अशी छान फ्रेम आहे.
येऊ का आम्ही?
हो चालेल
ठीक.
चालेल. मस्त मिरवणूक, मस्त मिरवणूक असते दरवर्षी.
जय शिवराय.
दरवर्षी जातात दोघं पण आणि असे छान छान तयार झालेले ते. इथेच नाचायला लागलेले. फोटो वगैरे काढून ना ना.
चालेल.
दादांची चप्पल घातली काय बघ, चामडी चप्पल घातली काय? या ड्रेसवर भारी दिसते बरं का, एकदम परफेक्ट वाटते.
चालेल.
हो हो, थोडी शूटिंग काढू ना ना दादू, आणि फोटो पण काढ मस्त तिथे.
रे मर्द मराठा माय तुला पुत्र म्हणून लाभ. मर्द मराठा, मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा. रगरगत्या भूमीत रुजला, मातीत वाढला, स्वराज्याचे स्वप्न रंगोनी वाघावानी लढला, तलवारीच्या पाती संगे रक्ताने माखला, शिवबाच्या साथीने त्याने हा महाराष्ट्र घडविला. मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा. रक्षण करती आई भवानी भक्ताला पावली, मोर लागले धन संपत्ती दानही गावली, गडाभोवती लढण्यासाठी कटबंदी बांधली हो, शूरवीराने रणांगणी प्राणाची आहुती दिली. मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा. वाघाच्या तोंडी हात घालून मोजील त्याचे दात, गनिमी कावा मोहरा करी परकीयाचा घात, ज्ञानातून उसळे त्याच्या तलवारीची पात हो, वीरात मावळे मराठे वीर दौडले सात. मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की महाराज की महाराज.
प्रतीक दादा आणि त्याचे पप्पा आलेले मिरवणुकीला जाऊन.
थांब उघडतो.
बराच वेळ लागला.
हा, मग आता थोडंसं नाचणं, थोडंसं पोरांमध्ये, मित्रांमध्ये चालेल. तरी अं, भूक लागली म्हणून आलो, नाही तर आता ते वय पण नाही राहिलं दहा अकरा वाजेपर्यंत नाचायचं.
भूक लागली. ए थांबणार रे, थांबणार रे, बघू देणार आहे आम्हाला तुला. छान वाटतं पाय असं छान छान मस्त एकदम. ओके, असे ड्रेस आता लगेच काढून ठेवल.
कधी काही सात वाजता गेल्यावर अकरा वाजता घरी यायचो, आता नाही शक्य.